एक तर रस्त्याचा प्रश्न आहे, दुसरा पार्किंगचा प्रॉब्लेम आहे. जर का बाहेरचं पर्यटक जे कोण येईल त्यांना पार्किंगसाठी हुडकावं लागतं आणि पार्किंग हुडकत हुडकत खड्ड्यामध्ये गेला माणूस तर एखादा अपघात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे रस्ता आणि पार्किंग ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्यावरती. आणि ज्यांची पण सत्ता येईल कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये तर तिने पहिल्यांदा ह्या दोन गोष्टी कराव्यात असं माझं मत आहे, एक नागरिक म्हणून कोल्हापुरातून.
आणि कोणकोणती विकास कामे झालेली नाहीत आजपर्यंत, कोणकोणत्या समस्या तुम्हाला रोज जाणवत आहेत?
असं मला तर वाटत नाही की कुठल्या झाल्यात, जे काय झाले असेल ते अर्धवटच असा विषय आहे.
बरोबर, म्हणजे कोणतेच झालेले नाहीत.
डांबरीकरण करायचं तर ह्या रस्त्यापुरतं केलं की पुढं राहून जात आहे. आपटेनगरलाही तसंच झालं होतं, मी जिथं राहतोय तिथं. पण त्यामुळं पहिल्यांदा हे मेन रस्ते जे आहेत ते पूर्ण करा. कोल्हापुरातले खड्डे पहिल्यांदा मुजवा. खड्डे मुजवतात, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी निघून जातात. मुरुम टाका किंवा डांबरी करा, काहीच नाही होत त्याला. महानगरपालिकेची मुरुम टाकतात आणि निघून जातं हे माती, असा विषय आहे याच्यामध्ये.
येणाऱ्या काळात कोणती सत्ता यावं असं तुम्हाला वाटतं आणि कोणते जे नगरसेवक आहेत तुमच्या प्रभागातले ते विकास करतील नाही करतील असं तुम्हाला वाटतंय?
नाही, विकास हा व्हायला पाहिजे माझं मत आहे. कोणताही नगरसेवक येऊ दे, अपोजिट येऊ दे किंवा माझा माणूस येऊ दे किंवा दुसऱ्याचा येऊ दे, कोणी येऊ दे, पण कामाच्या संदर्भात ते असावं. आणि माझी इच्छा आहे की पैशापेक्षा तुम्ही महत्त्व कामाला द्या.
बरोबर.
आज मतदान विकलं जातं, नंतर त्याला विचारलं जात नाही. त्यापेक्षा तुम्ही मतदान करा, पण चांगल्या माणसाला करा, पैसे न घेता मतदान करा, जेणेकरून पुढच्या घरात आपल्याला जाता येईल. तिथं ज्यांच्या घरात जे कोण उमेदवार असेल तो, तेव्हा मी मतदान केलं आणि मला माझं तू काम कर, एवढीच इच्छा आहे माझी.
बरोबर. आणि कोल्हापूरचा IT पार्कचा असू दे, अंडरग्राऊंड ड्रेनेजचा प्रश्न असू दे,
ते आजपर्यंत तरी काय घडलेलं नाही आहे आणि याच्या पुढे किती 10 वर्ष लागेल, 20 वर्ष लागेल, काय सांगता येत नाही. नुसतं ही आश्वासन देतात आणि निघून जातात.
म्हणजे तुम्ही अपेक्षा सोडून दिल्यात.
अपेक्षा सोडून दिलेली आहे. पहिले माझं मूलभूत घटना काय की पहिले रस्ते करा, त्यानंतर पार्किंगची व्यवस्था करा. पार्किंगची व्यवस्था तुम्ही बाहेर करा गावापेक्षा. गावात तुम्ही 4 मजली 5 मजली बांधता पार्किंगसाठी, पण इथूनच जावं लागतं यांना रस्त्यावरून. आणि महात्मा रोडला जे पार्किंग केलेलं आहे ते चुकीचं आहे, बाहेर करा ना, जेणेकरून बाहेर ठेवा किंवा बाहेर ठेवल्यानंतर KMTला सुद्धा त्याचा उपयोग होईल. तिथं पार्किंग केल्यानंतर KMTचं उत्पन्न वाढेल त्या गोष्टीतून. किंवा महालक्ष्मीसाठी तुम्ही KMT ठेवा एखादी, एक चांगला उपक्रम करू देत. तीर्थक्षेत्र ते व्हायलाच पाहिजे आहे,
तीर्थक्षेत्र व्हायला पाहिजे अशी तुमची अपेक्षा आहे कोल्हापूरची.
त्यातूनच चांगलं आपल्याला कोल्हापूर बघण्यासारखं आहे.
बरोबर.
आता कसं आहे, लोक येतात आणि जातात. कोल्हापुरामध्ये गर्दी बघतात, कुठे लावायचं राहू दे म्हणतात, चला बाहेर कोकणात जाऊया. त्यामुळं कोल्हापुरामध्ये राहण्यासारखं असं काहीच नाही राहिलेलं. कोल्हापुरामध्ये तीर्थक्षेत्र झाल्यानंतर आजूबाजूची जी आहेत ते सुद्धा चांगला होईल विकास, असं माझं मत आहे.
म्हणजे एका काळामध्ये मुंबई, पुणे आणि त्यानंतर कोल्हापूर असा काय जे काय आहे ते म्हटलं जायचं.
कोल्हापूर हा पुढं होता, पण सांगली तुम्ही बघितलात तर सांगली पुढे गेलं.
बरोबर.
कोल्हापूर, सोलापूर, सांगली, इव्हन सातारा सुद्धा, पण कोल्हापूर का मागं पडलं मग? त्याच्या पाठीमागचा तुम्ही अभ्यास करा. सांगलीमध्ये आपल्या इथून 30-35 किलोमीटर आहे, पण सांगलीमध्ये रस्ते कसे आहेत ह्याचा विचार करा.
याचं कारण काय बरं? तिथले नेते?
नेते म्हणा किंवा आजूबाजूला विकास करणारी काही लोक आहेत ते पण आहेत. आपल्या इथं विकास करणारे आहेत, पण त्यांना खोडवा घालतात कोणता ना कोणतरी.
बरोबर.
असा विषय आहे माझा.
म्हणजे कोल्हापूर पूर्ण गट तट यातच अडकून पडले.
गट्टत अडकून पडलेला आहे.